Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. ओल्या काजूचा सीझन आला आहे आणि काजूची भाजी होणार नाही असं होणारच नाही आहे. इथे मी काजूच्या बिया घेतलेल्या आहेत. आपल्याला बिया पहिले त्यातलं गर काढून घ्यायचं आहे कट करून. हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे कारण ह्या बीला खूप चीक असतो, त्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचं, नंतर ते कट करून त्याच्यातलं गर आपल्याला काढून घ्यायचे. इथे बघा, अशा पद्धतीने सर्व गर मी काढून घेते. इथे काजूमधला गर पूर्ण आपण काढून घेतलेला आहे. आता त्याला काय आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती अशी साल असते, ती फक्त साल आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व काजूचे जे गर आहे त्याचे साल काढून घेणार आहोत. ही जर काढली नाही ना तर ती कडवटपणा येतं तिला, त्यासाठी आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. इथे आपण वाटणाची तयारी करून घेणार आहोत. एक उभा कांदा चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया, आलं आणि इथे ओला नारळ घेतलेला आहे मी. आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे वाटणासाठी. इथे बघा खूप मस्त भाजून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, गॅस बंद करायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते काढून घ्यायचंय. हे मिश्रण आपल्याला थोडं थंड करून घ्यायचंय, नंतर मिक्सरला वाटायचंय. पातेलीमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकून घेऊयात. एक छोटा कांदा मी चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो, हे आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचे. याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊयात. इथे मी हळद टाकून घेते, घरगुती आगरी मसाला आहे, काश्मीरी लाल मिरची मसाला आणि गोडा मसाला. हे सर्व मसाले आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये आपण वाटणाचे जे थोडं पाणी आहे ते टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये आपण सोलून घेतलेले ओले काजू जे आहेत ते टाकून घ्यायचे आणि परतून घ्यायचे. ओल्या काजुची भाजी खूप मस्त लागते. याच्यामध्ये काजू शिजण्यासाठी आपण थोडं पाणी टाकून घेऊयात. जास्त पाणी नाही टाकायचं, आपल्याला सुकी भाजी करायची त्याच्यासाठी थोडंच पाणी टाकलेले आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेऊयात आणि झाकण ठेवून आपल्याला ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचे.
चविष्ट आणि पौष्टिक अशी ओल्या काजूची भाजी तयार झालेली आहे. तर नक्की बनवा आणि कशी झाली ती कमेंट करून सांगा. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.